सावकाश सावकाश
हे सावकाश, हे सावकाश, छत्री ठेवा व्यवस्थित एका ठिकाणी सर्वांनी.
आहे. आणि शेती आपला काय तर मुख्य व्यवसाय आहे. व्यवसाय म्हणण्यापेक्षा शेतीतून जे आपलं उत्पन्न जे आहे त्याच्यावरती आपलं काय चालतं, काय चालतं रे आपलं, ऐका इकडे काय चालतं, हा आपला उदरनिर्वाह होतो. तर बघा, प्रामुख्याने आपल्याकडे भारतामध्ये असेल, आपल्या महाराष्ट्रामध्ये असेल, शेती प्रामुख्याने सगळेजण करतात. त्याच्यामध्ये शेतीमध्ये काय करतात तर तांदूळ जास्त पिकवला जातो. त्याचबरोबर इतर जे उत्पन्न आहे त्याच्यामध्ये गहू, बाजरी, ज्वारी, नाचणी, हे थांबा थांबा जरा ऐका, नाचणी हे प्रामुख्याने पिकं घेतली जातात. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ही जी पिकं आहेत ह्याचा शरीराला आपल्या भरपूर उपयोग आहे. नाचणी ही आपल्या शरीराला जास्त प्रमाणात जीवनसत्वे देते. आज आपण इथे नाचणी लावण्यासाठी आलो आहोत. तर आता बघा, हे जे आजोबा आहेत हे काय करतायत तर प्रथमतः हा ठोंबा जो आहे त्याने एक छोटा होल पाडतायत.
थोंबा.
त्याच्यामध्ये नंतर खत टाकलं जातं आणि नंतर त्याच्यातली दोन दोन रोपं घेऊन त्याच्यामध्ये लावली जातात. भात कापतो, त्याच्यानंतर झोडणी असते. तर ह्या सगळ्या ज्या प्रक्रिया आहेत त्याच वेळेला नाचणीसुद्धा कापणी केली जाते आणि आपल्याला नाचणी आपल्या त्याच वेळी नंतर ताटात मिळते. आणि महत्त्वाचं म्हणजे नाचणीमध्ये अतिशय महत्त्वाचे असे जीवनसत्व आहेत.
बरोबर.
शरीर बांधणीसाठी पण नाचणी अतिशय उपयुक्त आहे. त्यामुळे सर्वांनी शेतीविषयी काय ठेवला पाहिजे, शेतीचा एक दृष्टिकोन ठेवला पाहिजे की आपण आयुष्यामध्ये शेती केली पाहिजे सगळ्यांनी.
आहे की लहानपणापासून सगळ्यांना माहितीच आहे. आता आपण जे कोकणातले सगळे आहोत त्यांना शेतीविषयी सगळ्यांना माहिती असतेच, पण तरी पण एक आपला सहशालेय एक उपक्रम म्हणावा म्हणून आपण आज इथे नाचणी लावण्यासाठी आलेलो आहोत. आणि सगळेजण एकदम पद्धतशीर व्यवस्थित लावताना आपल्याला दिसत आहेत बघा. मग कोणाला जास्त सांगायला लागत नाही की असं लाव तसं लाव, ते पद्धतशीर शेतकऱ्यांची मुळं असल्यामुळं त्याच्यात एक आवड निर्माण होईल म्हणून आपण हा, आणि त्याच्याबरोबर गाणी म्हटली तर चालतील.
असं नाही, सर्व शेतकऱ्यांची मुलं असल्यामुळे. आणि ही सर्व शेतात राबणार आहेत, नेहमी शेतात येणार आहेत मुलं. हा, गाणी पण चालेल. हा.
हा, सुरू करा गाणी. नेपाळहून सुद्धा आपल्या शाळेमध्ये जे विद्यार्थी आलेले आहेत ते सुद्धा आवडीने इथे नाचणी लावताना दिसत आहेत बघा.
हा. नाचणी शेती लावते.
किंवा तुमची कविता म्हणा, एखादी कविता म्हणा.
हा, चालेल.
सिद्धी, सिद्धी सुरुवात कविता होऊन दे.
बोला. काढला सरांचा पण काढला.
अरे गाणी म्हणा. हा, तुम्हाला संधी दिली आहे गाणी म्हणायची.
हा हा, बोला.
नाही.
काय हात लांबून ती मध्ये येत नाही.
ही पण असंच लावायचा, ही पण असं लावलाय.
हा, होय, तसंच लावलंय तो.
घेऊन ये ना.
हे कुठं बसवणार रे हे? चैतन्य कुठं पुढं पुढं किती लावतोय? काय
रांगेत लावा, रांगेत, प्रत्येकाने रांगेत लावा.
किती लावलास हे? एवढे नाही लावायचे, दोन दोनच लावायचे. समजलं तुला? दोन दोन.
शबास. हा, दाखव जरा सार्थक, दाखव. सार्थक दाखव कसा मारायचा ठोंबा तो. हा, शबास शबास. अरे मार तू, असं काय करतो, मार मार.
होय, तो येतो ना शेतात. काढा, काढून द्या पुन्हा. हा गाण, एखादं गाणं होऊन जाऊ दे.
फिरवायचा.
हा एक तुम्ही ठरवा आणि सगळ्यांनी म्हणा.
फिरव फिरव.
कुठलं म्हणताय?
पण ना उकाळ मोठ्याने मार ना.
सार्थक गुरव दमला रे.
मागे जा.
अख्ख्या रानात पांगली, पोर डोंगरावर भाळली, गवताची फुलं तिच्या खानामध्ये डुल, नसाईचा मोहर
तळ्यामंदी
बोल बोल.
फुलली
फुलली त्यांच्या नादीला
अन बुरंडीची
तिची फुलं तिच्या
केसात माळली
डोंगरावर भाळली, अख्ख्या रानात
त्यांच्या नादी लागून.
होता तरी.
हा,
चांगला तर जात तरी. अरे बोलत नाहीत मग तुम्ही. परत परत.
पूर्ण पाठ नसेल. किती कडवी पाठ आहेत रे? लावली होती ना.
अशी सोजी चांगली तर लाडू तरी असा लाडू चांगला तर बांधू ग बाई, असा चेहरा चांगला तर
वा वा, आवाज येऊन दे जरा आणखी. प्रांजल, आवाज येत नाही.
असा भाऊ चांगला तर आणि ग बाई, असा चांगला तर नंदी तरी जगू ग बाई, असा नंदी चांगला तर माहेराला तरी जाऊ ग बाई, असे माहेर चांगलं तर पिंगा मस्ती करू ग बाई, असे माहेर चांगलं तर पिंगा मस्ती करू ग बाई, असा होता चांगला तर सोजी तरी करू ग बाई, जाता तरी बांधू ग बाई.
मग आता कसा आवाज येतो?
<laughs> ये.
सर्वांनी एका सुरात म्हणा रे.
माझी होता तरी बांधू ग बाई, असा होता चांगला तर सोजी तरी बांधू ग असे चांगले तर तुझी तरी जळू ग बाई, अशी सोजी चांगली तर लाडू तरी बांधू ग बाई, असे लाडू चांगले तर माऊरा.
ए आता ते जात्यावरची ओवी परत म्हणा. सिद्धी, ती चांगली वाटते जरा.
बोला.
हा, औदुंबर, तुझा आवाज येऊन दे.
किशोरी किशोरी खत वाढाय गेला आता. काय
ए आता तिसरी वाल्याने म्हणा. तिसरी वाले शांत शांत दिसतात, कुठे आहेत ते? ए स्वरा, पूर्वा, हार्दिक आणि ही काव्य, आवाज येऊन दे तुमचा.
अजून खड्डा काही इथून जाऊया. देत नाही ना किशोरी, द्या ना नाहीतरी काय
उशात इकडचं घे.
मग अजून एक अजून एक अजून एक बरणी आहे इकडे. आणि जा.
दिनेश.
घे घे जा जा घे जा. जा घे जा. फुटलेला आहे. हा दे फुटला घे.
किशोरी
ऐ हे बा सध्या इकडे ये. इकडे ये आधी हा बघ. हा.
जरा गेले इकडे मी राहतो.
हा, आता कुठं जाणार तुला ना आतमध्ये ती?
तागे.
सरळ बघायचं. हा, इथं मारायचं असं.
मोठ्याने मारला, मोठ्याने. टाकत काय ह्या काय?
मोठ्यानं मार जरा.
हा.
त्याला ताकद जास्त नाही, फक्त तब्येत वाटते त्याची.
<laughs>
हा बघ भाऊचा.
हा लवचिक माणूस आहे, हा साड आहे.
इथं काय, इथं काय.
या शेतामध्ये आपण नाचणा लावणीसाठी आलेलो आहोत आणि अतिशय उत्साहातच सुरुवात झाली आणि तिचा शेवटसुद्धा अतिशय उत्साहातच झाला आहे. तर आज तुम्ही सगळ्यांनी काय केलं आहे तर अगदी आनंदाने आणि मजा मस्ती करत जी लावणी लावलेली आहे, नाचणा लावलेला आहे, तर त्याबद्दल तुमच्यापैकी तुम्हाला काय वाटतं हे तुमच्यापैकी कोणीतरी येऊन पुढे येऊन सांगा. सिद्धी ये पुढे आणि सांग, ये पुढे.
दोन शब्द सिद्धी.
दोन सांग, दोन सांग, कसं वाटलं ते सांगायचं.
मला मस्त वाटलंय,
हा, शबास. आणि
भारी पण वाटली,
हां, आणखी कोण?
हां, आणि काय वाटलं तुला? आणखी काय वाटलं तुला?
मजी आली,
मजा आली का? हां, सगळ्यांबरोबर तुला लावणी लावताना कसं वाटलं?
मला मजा आली अशी
हां, आणखी
<laughs> हा चला आणखी
ठीक आहे. त्याच्यानंतर रुक्मिणी तू येतेस पुढे, तुला कसं वाटलं?
तिथूनच सांग.
तुझ्या इकडे लावणी लावतात त्याच्यापेक्षा इथं कसं आहे किंवा त्याच्यात काय फरक आहे असं वाटलं तुला?
ही कोकणातली शेती.
कोकणातील जी शेती आहे ती कसं वाटलं तुला ते सांग. हां, मस्त आहे.
मस्त वाटत.
आणखी काय फरक आहे का त्याच्यात लावण्यामध्ये?
पण कशा जायचं ना? नाही,
अशा प्रकारची लावणी तुमच्या इथं लावतात का किंवा नाचणा लावतात का?
फरक नाही. नाही, आमच्या हिलावर असं असं करतात आमचं.
नाचणी शेती होते तुमच्या इथे? होते. अशा प्रकारे लावतात का? लावतात. दुर्वा ये पुढे, दोन दुर्वा बोलायला पाहिजे तू. नाही नाही करत कसं राहणार, किती दिवस राहणार तू?
ए सार्थक.
सार्थक बोल.
हां,
नाही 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 नाही.
मस्त वाटलं, छान वाटलं मन.
काय बोल.
बाकी कोण सांग बोल.
आयुष जा, आयुष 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 जा, हार्दिक जा.
<laughs>
हा आता मगाच सांग.
तर आज आपण या ठिकाणी सगळ्यांनी एकत्र येऊन
या.
चैतू जा, चैतू जा, चैतू जा.
आज आपण सगळ्यांनी इथे एकत्र येऊन या शेतामध्ये नाचणी लावणीचा जो आनंद घेतलेला आहे, तर हा अवर्णनीय आणि सुंदर असा अनुभव आहे मुलांसाठी पुढे भविष्यात, कारण आपला देश हा कृषीप्रधान आहे, त्यामुळं मुलांना शेतीविषयी आवडही असली पाहिजे.
मी नाही केला.
या अशा उपक्रमातून काय होतं आहे तर मुलांना शेतीविषयी आवड आणि शेतीची माहितीही मिळत असते. तर हा आपल्या khanvali क्रमांक 3 शाळेमधील जो विद्यार्थ्यांनी इथे येऊन जी इथे लावणी केलेली आहे आणि त्यासाठी शेत उपलब्ध करून दिलेलं आहे, त्यांचंसुद्धा आम्ही उपसरपंच प्रदीपजी गार्डे यांनी आपल्याला लावणीसाठी शेत उपलब्ध करून दिलं आहे, तर त्याबद्दल त्यांचंसुद्धा आम्ही आभारी आहोत.
आभार. <laughs>
त्याचबरोबर आज आपल्या ह्या कार्यक्रमाचं हा आपला जो उपक्रम आहे त्याचं व्हिडिओ शूटिंग करण्यासाठी आपले यूट्यूबर सुद्धा इथे यूट्यूबर श्री dipak chaughule इथे उपस्थित आहेत, त्यांचा सुद्धा आभार. त्याचबरोबर आमच्या स्वयंपाकी काकी यांनी सुद्धा मुलांमध्ये मिसळून त्यांना मार्गदर्शन करून कशा प्रकारे लावणी लावावी हे मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांचे सुद्धा आम्ही आभारी आहोत.
बरोबर.
त्याचबरोबर आजोबा सुद्धा उपस्थित आहेत, तर त्यांचे सुद्धा आम्ही आभारी आहोत.
हां.
धन्यवाद.
ओके.
सगळ्यांना आनंद आला का आज? मोठ्याने मोठ्याने.